दरम्यान पुणे महानगरपालिकेसाठी अजित पवार यांनी दिलेल्या प्रस्तावाबद्दल काँग्रेस सकारात्मक असल्याचं कळतं. राष्ट्रवादीच्या प्रस्तावावर पक्षातील नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं पुणे काँग्रेसचे शहराध्यक्ष Ramesh Bagwe यांनी म्हटलंय.
आजच सकाळी वंदना चव्हाण संघ माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार साहेबांच्या घरी बैठक झाली, त्यांनी सर्वांची मतं जाणून घेतलेली आणि शक्यतो पॉझिटिव्ह त्यांचं सर्व अँगल सर्वांचा आहे आणि शेहेचाळीस आणि एकशे सोळा असं फॉर्म्युला ठरतोय, पण हा आकडा काही नक्की नाही, याच्यामध्ये चढउतार होऊ शकतो. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या सर्व आजी माजी आमदार नेत्यासंग चर्चा करून आमच्यात ठरवू की आमचे किती नगरसेवक, आम्हाला किती जागा पाहिजे. आम्ही सर्व मेरिट, आमची स्ट्रेंथ आणि सर्व प्रभागात चर्चा करून आम्ही त्यांच्यासंग चर्चेला बसू आणि चर्चेमध्ये जर सन्मानाने आणि योग्य जर आम्हाला त्या ठिकाणी आमचा आकडा मिळेल तर आम्ही त्या ठिकाणी तो पण विचार करू.